नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. माझ्या या चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर गीता गद्रे यांनी लिहिलेला एक लेख सादर करणार आहे. आणि त्यापूर्वी एक छोटीशी सूचना आहे की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर ऐकूया आपण. लेखिका आहेत गीता गद्रे आणि लेखाचं शीर्षक आहे चहा. अलीकडेच जागतिक चहा दिनानिमित्त सोशल मीडियावर खूप वेगवेगळ्या पोस्ट वाचनात आल्या. माझ्या मते चहाशिवाय दिन कसा आणि कोणता असेल का, असा प्रश्न जर चहाप्रेमींना विचारला तर ते किती दीन म्हणजे दीर्घ दी मराठी भाषेची कमाल होतील ह्याची कल्पना अगदी सगळ्यांनाच आहे. थंडीत गार गार वारं अंगावर घेत जेव्हा सकाळी अद्रकवाली चायच्या वाफा कपातून नाकात आणि घशात जातात ते स्वर्गसुख शब्दातीत. चहा प्यायल्यानंतर थंडीने आळसावलेला सूर्यही भराभर वर येऊ लागतो असं वाटतं. सकाळचा दुसरा चहा घेत असताना एखाद्या दिवशी चार घरची कामं करून परत आणखी तीन घरी कामाला जाणाऱ्या बाईला कधी घे गं निवांत चहा जरा घोटभर असं म्हणून म्हणून तर बघा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद तुमच्या चहाची लज्जत वाढवतो. किंवा स्टेशनवर हमालानी सामान उतरवल्यावर किंवा पोस्टमन काकांना कधी वर्षातून एकदा तरी राहू दे हो ते वरचे 5 रुपये, आता 5 रुपयात चहा येत नाही म्हणा, चहा घ्या असं म्हटल्यावर त्यांचं समाधान आपल्या चेहऱ्यावर उमटल्याशिवाय राहत नाही. मैत्रीच्या नात्यात तर चहा हा अतिशय गोड दुवा आहे. कुणाकडे चहाला बोलवले किंवा कुणाला आपल्या घरी चहाला बोलवले असं नुसतं म्हटलं ना तरी दोन्ही बाजूंना चैतन्य संचारतं. पूर्वी लग्न ठरवायला किंवा मुलगी बघायला जाणं हा एक औपचारिक प्रकार होता. हातात चहाचा ट्रे घेऊन मुलगी प्रवेशली की साऱ्या सावध नजरा डोळ्यांच्या कोपऱ्यातून मुलीला न्याहाळीत असत आणि पसंती झाली की त्या मुलीचा आणि मुलीच्या आईवडिलांचा जीव त्या चहाच्या भांड्यात पडत असे. <laughs> काही पदार्थ चहाविना अपुरेच वाटतात, इतके ते चहाबरोबर एकरूप झालेले आहेत.
कांदे पोह्यांच्या डिशनंतर चहाचा कप हा आलाच पाहिजे. तसंच कांदा भजी आणि मस्त चहा ही जोडी अगदी अतूट आहे. पार्ले ग्लुकोज किंवा खारी बिस्किटं ही चहात बुडवून खाताना सर्व तथाकथित टेबल मॅनर्स विसरून मग्न होऊन खाण्यातली मजा काही औरच. आणि एक दोनदा बुडवून ते बिस्किट खाली गेलं की ती फजिती. <laughs> बहुतेक प्रत्येकाने अनुभवलेलंच असतं हे सगळं. टपरीवरचा चहा, ट्रेनमधला चायवाल्याकडून घेतलेला चहा, बायकोनी लढीवाळपणे हातात दिलेला चहा आणि तेव्हाच अहो मी काय म्हणत होते, किंवा त्या उलट पतिराजांनी एखाद्या दिवशी राणी सरकारांसाठी बनवलेला चहा, आज मी करतो, तू थकली आहेस असं म्हणत त्यावेळी तो चहा नुसता चहा राहत नाही, तो त्या प्रेमकहाणीचा साक्षीदार असतो. विमानतळावरचा चहा मात्र बिल देताना ॲसिडिटी वाढवतो. सोन्याच्या भांड्यात उकळलास की काय रे चहा, असं मनातल्या मनात विचारावंसं वाटतं. लहानपणी मात्र आम्हाला चहा कधीच मिळाला नाही. चहातून एरंडेल तेल लहान मुलांना पाजण्याचा शोध कुण्या शहाण्यानी लावला होता कुणास ठाऊक. कदाचित त्यामुळेच असेल, लग्न होईपर्यंत मला स्वतःला चहाचा वाससुद्धा कधी आवडला नाही. चहाच्या गाळणीने कॉफी गाळली तरी नाक मुरडणारी मी. डिसेंबरचा महिना, मध्य प्रदेशातली थंडी, लग्न होऊन आमची वरात सासरच्या गावी पोचली. त्या गारठवणाऱ्या थंडीत मी संकोचाने एका कोपऱ्यात उभी होते. कुणीसं चहाचा कप देऊन गेलं हातात. आल्याचा वास आणि त्या गरम वाफा त्या क्षणी खूप छान वाटल्या आणि मुक्काट्याने पहिला घोट घेतला. आ हा हा, गळ्यात घशात बरं वाटलं. आणि मग काय, मी व्यवस्थित चहाबाज झाले, पिण्यातही आणि करण्यातही. आता ही किमया कशाची म्हणावी ते मात्र कोण जाणे, पण चहा पिऊ लागले हे मात्र खरं. आणि म्हणून हा चहाचा महिमा मला लिहिता आला तरी. धन्यवाद. लेखिका आहेत गीता गद्रे आणि सादरकर्ती आरती गुप्ते.